तर सर्व मित्रांना केटी स्पर्धा गुरु या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सर्वांचं स्वागत. आज आपण भारताच्या भूगोलामध्ये नकाशा वाचन बघणार आहोत. नकाशा वाचन म्हणजे काय, जे पॉईंट आहेत आपण मागच्या व्हिडिओला जे काही पॉईंट दिले त्याच पॉईंट पॉईंट सारखे, म्हणजे तेच तेच पॉईंट नाही पण त्याच पॉईंट सारखे नकाशाच्या दृष्टिकोनातून अभ्यास होतो. नकाशामधून कसं भारताचा भूगोल अभ्यासायचा, म्हणजे रीतसर याच्यावरले प्रश्न परीक्षेला कसे कॅचअप करता येईल आपण याचा प्रयत्न करू. भारताचा भूगोल जास्त वेळ न वाया घालता पहा, मी ते पहा आपल्याकडे टायपिंगचाही टायपिंगच्याही नोट्स म्हणजे अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर हँड हँडरायटिंगवाल्याही नोट्स अवेलेबल आहेत, एडिटिंगवाल्याही नोट्स अवेलेबल आहेत. म्हणजे विषय असा आहे की इथे जर तुम्हाला पहिल्या पेजेसवर थोडं डीम जरी दिसत असेल ना, तर हे हँड हँडरायटिंगवाली नोट्स आहे माझी स्वतः लिहिलेली. ठीक आहे, म्हणजे सगळ्या नोट्स मी स्वतःच लिहितो, स्वतःच काढतो, पण काही नोट्स मी टाईप करतो, पण ही नोट्स मला लिहून द्यावीशी वाटली त्याच्यामुळे मी लिहून दिली. तर काही ठिकाणी क्वालिटी ऐवजी क्वांटिटी बघायची, काही ठिकाणी क्वांटिटी ऐवजी क्वालिटी बघायची, म्हणजे वेळ वेळेप्रमाणे निर्णय घ्यायला शिका. ठीक आहे, तर चला असू द्या, मी काय जास्त टाइमपास करत नाही. तर पहा भारताचा नकाशा अभ्यास. आता भारताचा नकाशा अभ्यास केल्यानंतर आपण पहा भारताचा नकाशा घेतला इथं गोल राऊंडच्या शेपमध्ये शेपमध्ये घेतल्यानंतर आपण पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण दोन ॲरो मध्ये चार ॲरो मध्ये मारले. तर पहा भारताचे जे आहे ना अं, जे पूर्वेला आहे, जे पूर्वेला म्हणजे अरुणाचलचा भाग आहे थोडा, जे त्याला सेवन ईशान्य ईशान्य दिसते ते, म्हणजे ईशान्येचा भाग आहे, पण आपण पूर्वेला म्हणू, पूर्वेला बंगालचा उपसागर आहे आणि पश्चिमेला अरबी समुद्र, दक्षिणेला हिंदी महासागर. हिंदी महासागराचं नाव भारत हिंदुस्तान हिंदी संस्कृतीवरून पडलेलं आहे. तर त्यामध्ये आपण पाहणार आहोत, पहा काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत मी ॲरो दाखवला आणि मी त्याची तिथं किलोमीटर प्रमाणे लांबी पण दाखवली आणि इकडे पूर्व पश्चिम लांबी पण मी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. दिसतंय व्यवस्थित, पॉईंट टू पॉईंट दिलंय. जवळपास पंचवीस एक प्रश्न, पंचवीस तीस प्रश्न याच्यामध्ये कव्हर होतील. तर हे प्रश्न कव्हर होतील नक्कीच आणि पॉईंट टू पॉईंट क्लिअर करून घेऊ आपण. मी आधी काय करणार आहे की भारताचा नकाशा अभ्यासामध्ये फर्स्ट प्रश्न आहे की राज्य किती, अठ्ठावीस राज्य आहेत. अठ्ठावीस राज्यामध्ये राज्य कोणते आहेत हे महत्वाचं नाही, राज्य किती आहेत हे महत्वाचं एक. दुसरी गोष्ट, राज्याच्या राजधान्या महत्वाच्या आणि हे भौगोलिकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या राज्याचे राज्यपाल, राज्याचे मुख्यमंत्री हे महत्वाचे. म्हणजे ज्या गोष्टी आपण हायलाइट केलेल्या आहेत त्याच होईल तेवढं वाचण्याचा ग्रास म्हणजे होईल तेवढं घेण्याचा प्रयत्न करा. राज्य अठ्ठावीस आहेत, सात केंद्रशासित प्रदेश आहेत. सात केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे ना लडाख हे एक नवीन केंद्रशासित प्रदेश निर्माण केलं. म्हणजे कलम तीनशे सत्तर हटवलं, पस्तीस ए हटवलं, लडाखला काय केलं, जम्मू काश्मीर पासून वेगळं केलं आणि त्याच्यापासून काय तयार केलं, एक केंद्रशासित प्रदेश केला आणि एक राज्य जम्मू काश्मीर निर्माण केलं. तर कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर जे काही जे काही काही भारतीय नेत्याचं महत्व म्हणणं होतं की एक देश एक निशाण, एक देश एक संविधान, त्या उक्तीप्रमाणे कलम तीनशे सत्तर बाद झालं. भारतात राज्याची संख्या अठ्ठावीस झाली. त्याच्यानंतर केंद्रशासित प्रदेशाची संख्या सात झाली. जे बेटे आहेत, बेट म्हणजे काय, मराठीच्या शब्दसमूहाबद्दल एक शब्द, बेट म्हणजे काय, तर बेट म्हणजे चौबाजूनी पाण्याने वेढलेला विकल्प. बेटाची संख्या दोनशे सत्तेचाळीस. ठीक आहे, हे आपण थोडं भौगोलिक पाहिले, लगेच आपण काय करू, ऑथेंटिक माहितीवर येऊ. ठीक आहे, आपण नकाशाच्याच उद्देशाने पाहतोय. तर पहा, राष्ट्रीय वारसा प्राणी, आपला राष्ट्रीय वारसा प्राणी कोणता, तर हत्ती आहे. राष्ट्रीय वारसा प्राणी कोणता आहे, हत्ती आहे. हत्ती हे शाकाहारी प्राणी आहे. ठीक आहे, तर त्याच्यानंतर राष्ट्रीय प्राणी वाघ, वाघाची राजधानी नागपूर, सर्वाधिक वाघ मध्य प्रदेशात. महाराष्ट्रामध्ये वाघाचे व्याघ्र प्रकल्प आहेत सहा, बरेच काही माहिती. त्याच्यानंतर राष्ट्रीय वृक्ष जे आहे वड आहे मित्रांनो. वड मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं वडाला काय म्हटलं जातं, वय आयुष्यमान जास्त आहे असं म्हटलं जातं वडाला. आणि वडाला जास्त आयुष्यमान आहे तर खरंच आहे का, कारण कोलकाता येथील इंडन गार्डन मध्ये फार जुन्या काळापासून वडाचं झाड आहे म्हणतात. असो, आपण काय पाहिले नाही पण वाचण्यात आलं. आणि हे इंडन गार्डन कुठे आहे, कोलकात्याला आहे, तिथं वडाचं झाड आहे. पुढे राष्ट्रीय फुल कमळ. हे राष्ट्रीय फुल कमळ एका भारतातल्या विशिष्ट पक्षाचं चिन्ह पण आहे. ते राजकीय झालं, राज्यशास्त्रामध्ये आपण अभ्यासणार. पण राष्ट्रीय फुल काय आहे, कमळ आहे. राष्ट्रीय खाद्य खिचडी, खिचडी भाताची. त्याच्यानंतर राष्ट्रीय चिन्ह अशोक स्तंभ आहे, हे येथील सारनाथ येथील अशोक स्तंभावरून घेतलेलं आहे, अशोक स्तंभ. त्याच्यानंतर मित्रांनो राष्ट्रगीत आहे जनगणमन. त्याच्यानंतरचं राष्ट्रीय गीत बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिलेलं वंदे मातरम. त्याच्यानंतर राष्ट्रीय लिपी देवनागरी लिपी दिसते ना इकडे, मी साईडला घेतो, देवनागरी लिपी. राष्ट्रीय वाक्य सत्यमेव जयते, सत्याचा विजय असो. राष्ट्रीय ध्वज तिरंगा, केशरी त्यागाचं प्रतीक.
पांढरं शांततेचं प्रतीक आणि हिरवं समृद्धीचं प्रतीक. तर मध्ये जे चक्र आहे अशोक चक्र, ते प्रगतीचं प्रतीक. आलं का लक्षामध्ये? हे आहे आपला तिरंगा. त्यानंतर मित्रांनो आपण राष्ट्रीय जलप्राण प्राणी पाहतोय तो म्हणजे डॉल्फिन. जगातला माणस मानवानंतर हुशार प्राणी म्हटलं जातं जलचर डॉल्फिन, जो गंगा नदी मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आढळतो डॉल्फिन. असं म्हटलं जातं, विज्ञान म्हणतं बुवा की भारता माणसानंतर जगात माणसानंतर जर जगावर जर राज्य कोणी करेल तर डॉल्फिनच करेल म्हणते. असो. राष्ट्रीय राजधानी क्षेत्र दिल्ली. आपलं राष्ट्रीय राजधानी कोणती आहे? दिल्ली आहे. आता ही आपण प्रादेशिक माहिती पाहत आहोत. एक पर्यावरण दृष्टिकोनातून एक माहिती सांगतो मित्रांनो. दिल्ली प्रदूषित शहरामध्ये पण फार मोठ्या प्रमाणामध्ये ओळखलं जातं. दिल्ली हा दिल्लीमध्ये नाही का इव्हन आणि ऑड नावाचा एक फॉर्म्युला राबवला जातो. म्हणजे एक दिवस इव्हन नंबरच्या गाड्या, एक दिवस ऑड नंबरच्या गाड्या. म्हणजे तिथल्या केजरीवाल सरकारनं प्रदूषण रोखण्यासाठी एक चालवलेला असा उपक्रम आहे. असो. पुढे आर्थिक राजधानी मुंबई, जी की महाराष्ट्राची राजधानी आहे, आपल्या आर्थिक राजधानी आहे आणि व्यापारी केंद्र पण आहे. इंग्रजाच्या काळापासून महत्व आलेलं आहे या शहराला. हे शहर म्हणजे मामूली नाही. आमच्या एकशे सहा हुतात्म्यांनी बलिदान देऊन संयुक्त महाराष्ट्रामध्ये मुंबई मिळवलेली आहे. असो. पुढे भारताचं मध्यवर्ती ठिकाण हे घेण्याचं कारण असं आहे, हे मध्यवर्ती ठिकाण आहे नागपूर. इथे काही बऱ्याच गोष्टी, बऱ्याच संस्था, बऱ्याच काही क्रिटिकल अशा सेन्सिटिव्ह असा अनेक घटक इथं नागपूर शहरामध्ये आहे आणि भारताच्या सेंटर पॉइंटला आहे. म्हणजे पूर्व पश्चिम उत्तर दक्षिणला सेम येतं. नागपूरमध्ये झिरो झिरो माईल पण केंद्र आहे. ती महाराष्ट्राची उपराजधानी आहे आणि हिवाळी राजधानी महाराष्ट्राची. तिथे महाराष्ट्राचं हिवाळी अधिवेशन भरतं. पुढे राष्ट्रीय फळ आहे बघा आंबा. राष्ट्रीय फळ आहे आंबा. त्याच्यानंतर राष्ट्रीय सॉरी प्रथम पद राष्ट्रपती. प्रथम पद कुठे आहे आपलं? राष्ट्रपती राज्यशास्त्रामध्ये बघू, तरी पण इथं दिलं तरी घेऊन टाका. असो. पुढे राष्ट्रीय खेळ हॉकी आहे आपलं. राष्ट्रीय खेळ हॉकी. हॉकीचे जादूगर कोणाला म्हटलं जातं? मेजर ध्यानचंद. या मेजर ध्यान ध्यानचंद यांच्या नावावरून सुद्धा एक पुरस्कार आहे. चला असू द्या, ते सामान्य ज्ञानामध्ये अभ्यासणारच आहोत. ठीक आहे. आता त्याच्यामध्ये आपण जे काही ऑथेंटिक मुद्दे होते ते पाहिले. त्याच्यानंतर आपण आता त्या सर्कलच्या आत येऊ. सर्कलच्या आत आल्यानंतर भारतामध्ये तीन ऋतू आहेत. पावसाळा आहे, ठीक आहे. पावसाळ्यानंतर हिवाळा आहे आणि हिवाळ्यानंतर उन्हाळा आहे. ऋतू ऋतुचक्र चालतं, म्हणजे जून, जुलै, August, September, October, November, December या पद्धतीने. जसं की चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, माघ, पौष, माघ आणि फाल्गुन जे काय. जसं की वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर, शरद हे ऋतू चक्र. आणि आपलं आपण कॅलेंडर प्रमाणे एक जानेवारी हे नवीन वर्ष म्हणतो, पण मराठी वर्ष हे पाडव्यालाच मानले जातं. प्रत्येक धार्मिक दृष्टिकोनातून वेगवेगळ्या पद्धतीनं नववर्ष साजरा करण्याचं एक हे आहे, म्हणजे धार्मिक उद्देश असतो. जसं की पारशांचं पद्धतीला असतं. ठीक आहे. पुढे आपण तर पाश्चिमात्य संस्कृतीचं अवलोकन जास्त करतो. आपला आणि एक जानेवारीचा काही संबंध नाही, पण आता जगा जग जसं चाललंय तसं चालू देतो आपण. असो. पुढे पुढे भारताचे शेतीपूरक वातावरण कोणते? शेतीपूरक काय म्हणता येईल, म्हणजे मी शेती मुद्दामून घेतलं कारण शेतीशिवाय काय पर्याय नाही. भारत एक कृषी प्रधान राष्ट्र आहे. जरी भारतानं आज अं, शेती व्यतिरिक्त इतरही जे काही सेवा क्षेत्रावर भारताने जरासं प्रभुत्व निर्माण केले म्हणतात. अर्थशास्त्रामध्ये मी तुम्हाला सांगतोय, सेवा क्षेत्रामध्ये भारताने प्रभुत्व निर्माण केले. अं, तरी पण आपल्याला भारत एक कृषी प्रधान राष्ट्र हे डोक्यामध्ये ठेवून चालायचं. तर आपल्या शेतीपूरक वातावरण, कृषी प्रधान देशासाठी शेतीपूरक वाता वातावरण कोणते? मान्सून. आपल्याला मान्सूनच्या वाऱ्यामुळे पाऊस पडतो आणि या पा- भारताच्या पावसावर शेती होते. आणि याच पडलेल्या पाण्यामधून नद्याला पाणी येते. नद्यातलं पाणी काही समुद्रात जातं, काही आपण धरणामध्ये अडून धरलेले. आपण धरणाचा पण अभ्यास करणार आहोत. हे धरणं म्हणजे देशाची खरी शक्ती आहे. पंडित जवाहरलाल नेहरूंनी एक वाक्य म्हणलेलं की देशाची जर खरी ताकद असेल तर धरण आहे. आता धरणं निर्माण करणे ही सोपी गोष्ट नाही. खूप लोक विस्थापित होतात, खूप लोकांच्या जमिनी जातात, पुनर्वसनाचे प्रॉब्लेम येतात आणि चांगली सुपीक जमीन जाते, नापीक जमीन जाते, मग धरणं फुटायची भीती असते. त्याच्यानंतर पर्यावरणाचा सुद्धा तिथे जंगलतोड होते. म्हणजे बरेच पर्यावरणाचे प्रश्न निर्माण होतात, पण पाणी पाणी प्रश्न पण महत्वाचा असतो. म्हणून मान्सून हा भारताचे एक शेतीपूरक वातावरण आहे. पुढे भारताने जगाचा नाही दोन पॉईंट बेचाळीस टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून भारत सातव्या क्रमांकावर. क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून भारत हे सातव्या क्रमांकावर आहे आणि जगामध्ये दोन पॉईंट बेचाळीस टक्के क्षेत्र भारताने व्यापलेलं आहे. तर पुढे आपण पुढे आपण पाहू की भारताला जी भू भूसीमा लाभलेली पंधरा हजार दोनशे किलोमीटरची भूसीमा आहे, सर्वाधिक भूसीमा ही बांगलादेशला लाभलेली. ठीक आहे, बांगलादेशला लाभलेली आहे. त्याच्यानंतर पहा मित्रांनो, सर्वात शेवटचं स्थान आहे जे कन्याकुमारी दक्षिणेचं आणि सर्वात शेवटचं इंदिरा पॉईंट आहे. आणि त्याच्यानंतर पाहता भारताच्या उत्तरेला चीन, नेपाळ आणि भूतान आहे. भारताच्या उत्तरेला चीन, नेपाळ, भूतान आहे.
वायव्येला जे काही पाकिस्तान आहे, त्याच्यानंतर इकडे म्यानमार आणि त्याच्यानंतर बांगलादेश आहे. भारताची सर्वाधिक जास्त सीमा तर कुठे लागली? जी बांगलादेशला लागली. हे आपण फक्त एक इथं जवळपास तीस पस्तीस चाळीस प्रश्न आपण क्लिअर करून घेतले आणि या प्रश्नामधूनच आपण या नकाशामधूनच या प्रश्नाचा आपण अभ्यास केलेला आहे. तर पहा, हे मी हाताने लिहिलेले नोट्स आहे, पीडीएफ मधून फोटो काढून मी स्कॅन करून पीडीएफ मध्ये टाकलं. पहा, हे आपली टायपिंग केलेली नोट्स मी शॉर्टमध्ये दिलं होतं आपल्या. तर भारतातील जे काही प्रथम महिला आहेत, प्रथम महिला पंतप्रधान, पहिली पंत महिला, प्रथम महिला, मी इथं त्या वरी टॅगच दिले, प्रथम महिला पंतप्रधान कोण? श्रीमती इंदिरा गांधी, जिला आयर्न लेडी म्हणायची, तिला प्रियदर्शिनी म्हणायची. आयर्न लेडी का म्हणायची माहिती नाही? इंदिरा गांधीनं पाकिस्तानची फाळणी करून बांगलादेश निर्माण केला. बांगलादेशाच्या निर्मितीमध्ये इंदिरा गांधीच्या त्यावेळच्या काँग्रेसच्या सरकारची फार महत्वाची भूमिका होती. पुढे राज्यपाल सरोजिनी नायडू, जी गानकोकिळा म्हणून म्हटल्या जायची, महात्मा गांधीच्या सत्याग्रहामध्ये या गानकोकिळेचा सहभाग होता. इतिहासामध्ये आपण अभ्यासू. मुख्यमंत्री पहिली महिला सुचेता कृपलानी, उत्तर प्रदेश. केंद्रीय मंत्री अमृता कौर ह्या आरोग्यमंत्री होत्या पहिल्या, म्हणजे केंद्रीय मंत्री का आरोग्यमंत्री, या आरोग्य ह्या अमृता कौर ह्या लेखिका पण होत्या, म्हणून हे धडा होता हिंदीला यांचा, अमृता कौरचा. न्यायाधीश लीला सेठ, मीरासाब फातिमा बीबी, मी इथं मीरासाब फातिमा बीबी टाकलं नाही, लीला सेठ टाकलेले. लोकसभा अध्यक्ष मीरा कुमार, युपीए सरकारच्या काळामध्ये होत्या त्या. त्याच्यानंतर मित्रांनो लोकसभा Miss India Zeenat Aman, Miss Universe Sushmita Sen, Miss World Rita Faria, विदेश पहिली विदेश मंत्री सुषमा स्वराज, केंद्रीय निवडणूक आयुक्त पहिली दीपक संधू, पहिली महिला I P S Kiran Bedi, पहिली महिला अर्थमंत्री. आता याच्यामध्ये थोडं क्लेरिफिकेशन करून घ्या, मी विकल्प देऊन निर्मला सीतारामन आणि इंदिरा गांधी पण दिलेलं, पण त्याच्यामध्ये काय करायचं, निर्मला सीतारामन यांच्याकडे अं, हा अर्थ खातं हे फक्त अर्थ खातं आलं होतं, पण इंदिरा गांधींनी त्यावेळेस पंतप्रधान असताना अर्थ खातं हातात घेतलं होतं. तर ऑप्शन मध्ये ऑप्शन पाहून प्रश्न पाहून तुम्हाला उत्तर निवडावं लागेल, ऑप्शन निवडावं लागेल. तर पहिले अर्थमंत्री निर्मला सीतारामन. U N O मध्ये पहिले भाषण कोणी केले होते? विजयालक्ष्मी पंडित यांनी. पहिली महिला रेल्वे चालक सुरेखा यादव आणि वंदे भारत भारत रेल्वे चालवणारी महिला सुद्धा सुरेखा यादवच आहे. पहिली महिला राष्ट्रपती टाकलेला आहे प्रतिभा देवी सिंग पाटील. पुढे पुन्हा भूगोलावर येऊ थोडं. त्याच्यामध्ये सेवन सिस्टर म्हणजे ईशान्येकडील राज्यांना सेवन सिस्टर म्हणतात. परीक्षेला प्रश्न येतो. अरुणाचल प्रदेश आहे, आसाम आहे, त्रिपुरा आहे, मेघालय आहे, मिझोराम आहे, मणिर मणिपूर आहे आणि नागालँड आहे. तर अशा प्रकारे भारताच्या भूगोलाचा आपण अभ्यास घेतला.